शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी बालाजी आपल्या सर्वांचं आपल्या या आजच्या शेतीविषयक व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं अगदी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. खरं तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही म- मागील काही दिवसापासून पाहिलं असेल की आपण अ, खरबूज असेल, टोमॅटो असेल या पिकाच्या संदर्भातलं अ, अतिशय चांगलं काम आपल्याला करायचं या उद्देशानं आपण अ, वेगवेगळी माहिती आपल्यासमोर घेऊन येत असतो. आपण अ, कालच म दिल्लीवरून अ, आज जाऊन आलो आहे. चार दिवस आपण दिल्लीमध्ये वेगवेगळ्या पिकांचं ज्या अ, बाजार आहेत किंवा त्याच्या अ, संदर्भातलं जे भविष्य आहे किंवा वर्षभरातली काही जी स्थिती आहे या संदर्भातला अभ्यास करण्याचा आपला हा दौरा होता. त्यातनं खूप चांगला अभ्यास किंवा खूप चांगला एक स्टडी आपण अ, या सगळ्या दौऱ्यामध्ये केलेला आहे. आता आपल्या सर्व शेतकरी मित्रांचं अ, लक्ष जे आहे ते टोमॅटोकडं खा फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि अस ते असणार, कारण इथून पुढचा सीझन आपला वेगवेगळ्या भागामध्ये तो सीझन आपला असतो आणि त्याच्यामुळं ते लक्ष अ, त्या विषयाकडे लक्ष असणं स्वाभाविक आहे. आत <clears throat> त्या संदर्भातली अ, जी माहिती आहे ती आपण आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपण अ, चर्चा करणार आहोत की अ, येणारा जो काळ आहे त्याच्यामध्ये टोमॅटो पिकाचं जे भविष्य आहे ते कसं अ, असू शकतं या संदर्भातल्या अनुषंगानं आपल्याला ही सगळी अ, माहिती आता आपल्याला घ्यायची आहे. अ, तर शेतकरी मित्रांनो, आपण अ, आज जर टोमॅटोची परिस्थिती बघितली तर ती बऱ्याच दिवसापासून खूप वाईट परिस्थिती आहे आणि हे साहजिक होतं, म्हणजे अ, हे अचानक घडलं आहे का तर अजिबात नाही आणि ही मंदी आता खूप दिवसापासून अ, सातत्यानं सुरू आहे. याच्यामध्ये काय झालं आता अ, तुम्ही बघा, म्हणजे आता टोमॅटोचा जर आपण हे बघितला, अ, लागवडीचं जर हे बघितलं तर आता लागवडीकडं कल मोठ्या प्रमाणावर आपल्या शेतकरी बांधवांचा दिसतोय. अ, तो दरवर्षी थोडाफार कमी जास्त प्रमाणात असतो आपल्याकडं, अ, मोठ्या प्रमाणावर लागवडी होतात. आता काय भाग अ, जुन्नरचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही बघितला असेल आज अ, की किती प्रचंड प्रमाणात लागवड तिथं अ, झालेली आहे. पण याच्या आधी जर आपण बघितलं, कारण आपला देश एवढा छोटा नाही, आपण जुन्नर बघितलं किंवा आपलं सोलापूर जिल्हा बघितला किंवा अ, तुमच्या एखाद्या जिल्ह्यानं किंवा ह्यानं काय फरक पर परिणाम होतोय काय नाही याच्या बाबतीत अ, खूप जणांची मतांतरं वेगवेगळी असू शकतात. परंतु अ, ज्यावेळेस मी दिल्लीसारख्या मार्केटमध्ये जाऊन आलो आणि तिथं ज्यावेळेस उत्पादनाची परिस्थिती बघितली, अ, उत्पादन कसं आहे बघितलं आणि येणाऱ्या काळामध्ये जे जे अ, भाग जे विभाग चालू होणार आहेत त्याची ज्यावेळेस अपडेट घेतली त्यावेळेस काही गोष्टी माझ्या अ, लक्षात आल्या आणि त्याच अ, गोष्टी आपल्याला या ठिकाणी आता बघायच्या आहेत. तर अ, सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की भोपा म्हणजे तुमचं मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, गुजरात असेल, अ, या सगळ्या जेवढ्या मंडी आहेत या सगळ्या म या सगळ्या राज्यामधला जो टोमॅटो उत्पादक आहे तो अक्षरशः यावर्षी अ, खूप मोठ्या संकटात सापडलेला आहे. खूप मोठा तोटा त्यांचा या पिकामध्ये झालेला आहे. टोमॅटोची परिस्थिती अशी आहे की आपण जर उत्तर प्रदेशसारखं राज्य घेतलं अ, तर या राज्यामध्ये परिस्थिती अशी असते की एक तर तिथं जमीनदार वेगळे असतात आणि करणारे शेतकरी वेगळे असतात. म्हणजे जमीन ठोक्यानं घेणं हा जो प्रकार आपल्याकडे आहे की तसं ते जमीन करायला गोरगरीब शेतकरी तिथं कष्ट करतात आणि भांडवल देणारा एक वर्ग त्यांना पार्टनर म्हणून असतो. मग या दोन्हीचं सांगड घालून तिथं शेतीचं उत्पादन घेतलं जातं. म्हणजे तिथं स्वतः वैयक्तिक शेतकरी फार मोठ्या लागवडी करत नाहीत, परंतु तिथं उत्पादन घेण्यासाठी तुम्हाला भांडवल देणारा मोठा वर्ग आहे आणि कष्ट करणारा स्वतः राबणारा असा एक वर्ग आहे. आणि या दोघांच्या सहकार्यानं तिथं टोमॅटोचं मोठं उत्पादन होत असतं. आता परिस्थिती अशी झाली की या ह्याच्यामध्ये भांडवलदारांचं भांडवल डुबलं आणि ज्यांनी रात्रंदिवस कष्ट केलं होतं तर त्यांना काहीच न राहिल्यामुळं त्यांनी अक्षरशः मध्या मध मध्येच टोमॅटोचे फड सोडून पळ काढला तिथून आणि त्या ठेकेदारांना पैसे मिळाले नाहीत, पैसे त्यांचे तर डुबलेच, यांचं कष्ट डुबलं. आणि ही अशी एवढी पॅ म्हणजे खतरनाक परिस्थिती यापूर्वी कधीही झाली नव्हती. अशी हाहाकार माजवणारी परिस्थिती या चार ते पाच राज्यामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि मग येणाऱ्या भविष्यामधला आता ह्या चार राज्यामध्ये ही मंदी फक्त चार ते पाच राज्याला मोठ्या प्रमाणावर झळ देणारी होती. आता आपल्याकडे बघितलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती झळ आपल्या भागाला मिळ बसलेली नाही, कारण तो सीझन वेगळा आणि आपला सीझन वेगळा. आता तो हक्काचा सीझन त्यांचा जर या दिवसामध्ये जर त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणावर मंदी सोसावी लागत असेल तर आपल्याकडल्या लोकांचा ते सीझन नसल्यामुळं आपण थोडंसं पाच दहा टक्के शेतकऱ्यांना आपल्या त्याची झळ बसली असेल. त्याच्यामुळं काय झालं, आपल्यामध्ये तसं अजून जेवढी नकारात्मकता टोमॅटोच्या बद्दल असायला पाहिजे तेवढी नकारात्मकता आज आपल्याला दिसत नाही आणि त्यामुळं लागवडीकडं आपला कल वाढताना दिसतोय. याच्या विरोधात आता तुम्ही बघा, म्हणजे या देशामध्ये जून नंतर कुठला माल चालू होतो, म्हणजे तुम्हाला जर जून नंतरचं मार्केटचा अभ्यास करायचा असेल, आता हा झाला उन्हाळ्यामधला भाग की जो मग तुमचा रतलाम असेल, म्हणजे तुम्हाला यू पी, बिहार, मध्य प्रदेश आणि गुजरात या राज्यांनी उन्हाळी बहार वाटून घेतलेला आहे. आपलासुद्धा नाशिकचा काय भाग त्याच्यामध्ये थोडाफार करणारा वर्ग आहे. याच्या व्यतिरिक्त फार मोठा वर्ग आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी नाही आणि ह्या राज्याव्यतिरिक्त इतर दुसऱ्या राज्यामध्ये सुद्धा फार मोठा वर्ग नाही. आपल्याला माहिती आहे की आंध्रा असेल, कर्नाटक असेल, इकडं काम बारा महिने चालू असतं. परंतु हा माल बाहेर कधी पडतो की ज्यावेळेस दिल्लीचं मार्केट सहाशे रुपये पाचशे रुपये प्लस होतं त्यावेळेसच हे ट्रान्सपोर्टिंगचा खर्च जो दोनशे रुपये कॅरेटला करावा लागणार आहे तो करून आणि तिथली विक्री म्हणजे तिथला जर दोनशे रुपये दीडशे रुपयाने जरी कॅरेट घेतलं तरी दोनशे रुपये बा भाड्यालाच जातात आणि मग चारशे ते पाचशे रुपयाचा खर्च जर निघून तिथं पैसे मिळत असतील तर हा माल जो आहे किंवा जो आंध्रा असेल, कर्नाटक असेल, इकडला म्हणजे तमिळ, ह्या सगळा जो बेल्ट आहे चिंतामणी, कोलार, हे सगळे मार्केटचा माल हा उत्तर भारतामध्ये जात असतो. आता ती आता तो जो माल आहे तो माल हा माल जूनमध्ये मध्ये जर तिकडं चारशे पाचशे रुपयाची परिस्थिती पाचशे सहाशे रुपयाची तयार झाली तर निश्चितपणानं हा मोठा पॉकेट त्याच दृष्टीनं काम करतोय की त्यांचंही मत आहे की वर्षभरामध्ये आपल्याला एक संधी चांगली मिळत असते, ती कधी मिळते तर त्यांचा माल संपल्यानंतर इकडल्या मालाला जे वेटेज यायला पाहिजे. मग महाराष्ट्रामध्ये प्रोडक्शन घटलं पाहिजे, उत्तर भारतामधलं सगळं प्रोडक्शन थांबलं थांबतं आता, म्हणजे इथून पुढं ते थांबलं आणि मग हा माल ते मार्केट काबीज करेल अशा पद्धतीनं काम इथं काम चालू आहे. म्हणजे कुठं चालू आहे? आंध्र आणि कर्नाटक, तामिळनाडूमध्ये. याच्यापेक्षा उत्तर भारतामधले एक राज्य असं आहे की त्याच्यामध्ये खूप सारं प्रोडक्शन टोमॅटोमध्ये उन्हाळी हंगामामध्ये लागवडी त्याच्या होत असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला हिमाचल हा खूप मोठा बेल्ट आहे, म्हणजे दिल्लीचं मार्केट मोठ्या प्रमाणावर चालवू शकतो किंवा तुमच्या कर्नाटक आणि आंध्राला सुद्धा टक्कर देऊ शकतो असं उत्पादन हिमाचलमध्ये होतं. परवा ज्यावेळेस हिमाचलमधल्या प्रत्यक्ष शेतकऱ्याशी माझी ज्यावेळेस चर्चा झाली त्यावेळेस अतिशय चांगली अपडेट आपल्याला मिळाली आहे तिथं. आणि माझं हेच काम होतं की कुठल्या कुठल्या राज्यातले जे शेतकरी तिथं येत आहेत आडतीला, तर त्यांच्याशी संवाद साधणं, त्यांच्याकडून त्या अपडेट घेणं, त्यातला डाटा आपल्याला घ्यायचा आहे, कारण आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासमोर आपल्याला हे सगळं मांडायचं आहे, स्वतःसाठी सुद्धा आपल्याला हे सगळं पिकं करायचे आहेत. तर मग त्याच्यासाठी आपण हे सगळं काम करत होतो. ज्यावेळेस या शेतकऱ्याशी आपली हिमाचलमधल्या शेतकऱ्याशी चर्चा झाली त्या दिवशी त्यावेळेस मात्र एक लक्षात आलं की निश्चितपणानं आपल्याला हिमाचल आणि उत्तर कर्नाटक आणि आंध्र प्रदेश याच्यामध्ये प्रोडक्शन वाढताना दिसतंय. म्हणजे जूनला ही दोन्ही पॉकेट आहेत ती चांगल्या पद्धतीनं चालू होतील. त्याच्यामुळं फार मोठ्या प्रमाणावर आवक कमी होईल, प्रोडक्शन कमी होईल असं अजिबात मला तरी वाटत नाही किंवा तशी परिस्थिती दिसत नाही. थोड्याफार प्रमाणामध्ये आपल्या भागामध्ये लोकल, कारण हिमाचलचा माल आपल्यात येऊन विकणार नाही किंवा तेजी थोडीफार असली तर काय तिथला माल आपल्यात येऊन विकणार. आपल्या जे लोकल मार्केट आहेत सगळे, या लोकल मार्केटला चारशे पाचशे रुपयेपर्यंतचे दर फार तर तुम्हाला याच्यामध्ये मिळतील. कशामध्ये? जूनमध्ये मिळतील. जून जुलैमध्ये हे जरी दर आपल्याला मिळाले तरी ते परवडत नाही, कारण त्याच्यामागं टेम्परेचरमुळं सेटिंग कमी असणं, झाडाची ग्रोथ कमी असणं, एकंदरीत प्रतिकूल वातावरण असणं, त्याच्यामुळं आपल्याला ते दर पाहिजे तसे त्याच्यामध्ये फार मोठा आपला फायदा होत नाही. आता राहिला विषय असा की मग टोमॅटोचं भविष्य काय, आजच्या लागवडीचं टोमॅटोचं भविष्य काय, तर निश्चितपणानं फार मोठ्या तेजीचे संकेत आपल्याला अजिबात आत्ताच्या लागवडीला दिसत नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं थांबावं लागेल असं निरीक्षण एकंदरीत माझं या कालच्या ह्याच्यामध्ये झालेलं आहे. आणि मग ज्यावेळेस तुमचा हिमाचल शेवटच्या टप्प्यामध्ये येईल किंवा तुमचं कर्नाटक आणि ह्याचा थोडासा माल कमी होईल त्यावेळेस मात्र आपलं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आपल्यामध्ये जेव्हा सोलापूर जिल्हा असेल, छत्रपती संभाजीनगरसारखा जिल्हा असेल, तर या जिल्ह्यामध्ये व्यापारी येतात कधी, तर गु ज्यावेळेस बेंगलोरचा पट्टा पडतो म्हणतो आपण त्याला, किंवा तिथला शेवट व्हायला चालू होतो, मालाची क्वालिटी बिघडायला चालू होते आणि नवीन मालं तिथं नसतात म्हणून आता तिथं बारा महिने नवीन मालं थोड्या प्रमाणात असतात म्हणून व्यापारी सारखं तिथं ठिय्या मांडून बसलेले असतात. जग भारतातलं सगळ्यात जास्त एक्सपोर्ट हे खालून चालतं, दिल्लीतून चालत नाही. तर आज आता परिस्थिती अशी आहे की मागणी उत्तर भारतातली वाढत जाईल आणि दक्षिण भारतात भारतातलं प्रोडक्शन वाढत जाईल. हिमाचलमुळं कदाचित वरची चार पाच राज्याला स सप्लाय चांगल्या पद्धतीनं होईल आणि हा जर माल कर्नाटक आणि ह्याचा जर मोठ्या प्रमाणावर आला, आता तिथली जर लागवड खूप चांगली असेल, आता तो जो रिपोर्ट आपण घेतला तर तिथं गेल्या वर्षी महाराष्ट्रामध्ये देशामध्ये ज्या लोकांचे पैसे झाले त्या मग आता ते यू पीवाल्याचे झाले नाहीत, बिहारवाल्याचे झाले नाहीत, तुमचे मध्य प्रदेशवाले झाले नाहीत, अहमदाबाद म्हणजे तुमच्या गुजरातवाल्याचे झाले नाहीत, परंतु पैसे झाले कोणाचे? एक तर पहिल्यांदा पहिला जो हे झाला तो कर्नाटक आणि आंध्रवाल्यांचा झाला, त्यांना चांगले पैसे झाले. त्याच्यानंतर हिमाचलवाल्यांना चांगले पैसे झाले. महाराष्ट्रामध्ये जे सुरुवातीला ज्या लागवडी झाल्या होत्या त्याला थोडे चांगले पैसे झाले, परत थोडासा दर कमी झाला आणि परत मात्र सलग चांगले पैसे झाले. त्याच्यामुळं महाराष्ट्र, हिमाचल आणि कर्नाटक, आंध्र प्रदेश या चार राज्यांना गेल्या वर्षी चांगला नफा झाला आहे. त्याच्यामुळे या चारही राज्यामध्ये लागवडी वाढताना दिसत आहेत आणि हा धोक्याचा इशारा आपल्या सर्वांसाठी आहे. आता या लागवडीचा अंदाज आपल्याला पुढं जाऊन घेत राहायचा आहे. आताची परिस्थिती, आजची परिस्थिती अशी आहे की आणि एक लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो की आपल्याला ही जॅकपॉट संधी असती टोमॅटोमध्ये, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये गर्दी पण तेवढीच मोठी राहणार आहे. न भूतो न भविष्यती मंदी यावर्षी टोमॅटोमध्ये सलग चालू आहे आणि याचं कारण गेल्या वर्षीच्या तेजीमध्ये त्या तेजीचा इम्पॅक्ट म्हणून खूप मोठ्या प्रमाणावर वर्ग, जसं की तुम्ही बघितलं, आता हे तेजी मंदी नवीन नाही. आज सुद्धा खरबुजाची ज्यावेळेस मंदी चालू आहे त्यावेळेस लोकांना वाटतं की मंदी आली मंदी आली, परंतु ही मंदी दरवर्षीच येते. या दिवसामधले मंदी ही ठरलेली असते, त्याला हीच अशीच कारणं असतात जे आपण टोमॅटोमध्ये आज सांगतोय की अशा पद्धतीने हे पॅटर्न काम करत असतात. आता खरं तर आपण मार्केट गुरु आहे का? अजिबात नाही. पण आपलं म्हणणं आहे की शेती मातीमध्ये काम करताना खूप सारा संघर्ष आपण करत असतो, तर शेतकऱ्यांच्या पोरांनी मार्केटिंगचे पण काही विषय हाताळले पाहिजेत, त्या संदर्भातलीच पण माहिती आपल्याकडे असली पाहिजे. आता या व्हिडिओमधून आपल्याला काय करायचं आहे, या व्हिडिओमधून आपल्याला शक्यतो लागवडी कशा कमी राहतील, मोठ्या प्रमाणावर कशा होणार नाहीत किंवा खूप मोठा जर तोटा असेल तर ते तोटा पुढच्या येणाऱ्या काळामध्ये शेतकरी बांधवांचा होऊ नये यासाठी हे मार्गदर्शन आपण घेऊन आलो. हे असंच होणार आहे असा आपला कुठलाही दावा नाही, परंतु ज्यांना वाटतंय की आपल्याला थोडंसं आपल्याला त्यातलं कळतंय तर त्या शेतकरी मित्रांनी मात्र दखल घेण्यासारख्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हिमाचलचा उत पुरवठा वाढणार आहे, आंध्रा आणि कर्नाटकचा पुरवठा वाढणार आहे. तुलनेनं महाराष्ट्रातली लागवड तुमच्यासुद्धा भागामध्ये तुम्ही बघा खूप मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. आणि हे सगळे गोष्टी तेजीकडं अजिबात आपल्याला तेजी दर्शवत नाहीत. त्याच्यामुळं टोमॅटोमध्ये जपून काम करा. तुम्हाला जेवढं सु नुकसान सोसता येऊ शकतं, म्हणजे फार नुकसानच होईल, फारच दर पडून जातील अशी सगळी परिस्थिती आपण लगेच डोळ्यासमोर धरण्याचं काही कारण नाही. परंतु तुम्ही करत असाल तर हे सगळा जो डाटा मी आज तुमच्यासमोर ठेवला आहे तो डाटा आज तुम्हाला मी या ठिकाणी देतोय. याच्यावर सारासार विचार करून तुम्ही नक्की निर्णय घेऊ शकता. माझं काम आहे, मी स्वतः लागवडी केलेल्या नाही, मी एकही प्लॉट लावलेला नाही, मी लावणारही नाही सध्या, कारण त्याची परिस्थिती मला ती पोषक जशी पाहिजे तशी अजून दिसत नसल्यामुळं आपण थांबण्याचा निर्णय घेतला आहे आणि तो निर्णय मला ज्या मते येणाऱ्या काळामध्ये योग्य निर्णय होईल असं माझं ठाम मत आहे, म्हणून मी थांबलो आहे. तुम्ही थांबायचं की लावायचं हा तुमचा प्रश्न आहे. फक्त आपल्याला काही जे अडचणीतले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मात्र ही खूप मोलाची माहिती ठरू शकते. म्हणून खरं तर आपण ही माहिती लांबून म्हणजे बाराशे किलोमीटर जाऊन ज्यावेळेस चर्चा होऊन इथं आल्या नंतर आपण ही माहिती तुम्हाला देतोय. नक्कीच याचा फायदा आपल्या सर्व शेतकरी मित्रांना होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.